नमस्कार, मी गिरिजा मोहन भुमरे, छत्रपती संभाजीनगर येथून. कवितेचं शीर्षक आहे शब्दांचे बियाणे. साहित्याची ही तिफण अशी चालते दमान, साहित्याची ही तिफण अशी चालते दमान, इथे नसे भेदभाव सारे जग हे समान, इथे नसे भेदभाव सारे जग हे समान. व्हावे शब्दांचे बियाणे सारे जग विसरण्या, व्हावे शब्दांचे बियाणे सारे जग विसरण्या, तिफणीच्या चाड्यातून मनोमनी पसरण्या, तिफणीच्या चाड्यातून मनोमनी पसरण्या. येथे उगवू सारखे नको रंग रूप जात, येथे उगवू सारखे नको रंग रूप जात, मना मनात रुजवू कवितेचं एक नात, मना मनात रुजवू कवितेचं एक नात. देऊ रंजल्या गांजल्या शब्द पुष्पांनीच धीर, देऊ रंजल्या गांजल्या शब्द पुष्पांनीच धीर, गीत होऊया मधुर नको बाणातील तीर, गीत होऊया मधुर नको बाणातील तीर. देऊ अन घेऊ काही अशी संस्कारांची ठेव, देऊ अन घेऊ काही अशी संस्कारांची ठेव, नको दगड गोट्यात शोधू माणसात देव, नको दगड गोट्यात शोधू माणसात देव, शोधू माणसात देव, शोधू माणसात देव. धन्यवाद.